यानंतर आपल्याला एका चिमुकलीचे विचार ऐकायचे आहेत. कुमारी संस्कृती मेनकुदळे हिला मी विनंती करते की तिने व्यासपीठावर यावे.
नमस्कार, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचाराचे घोटून घोटून प्रेम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये प्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार कौतुकही करतात, पण दुःख मात्र याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचा त्रास मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही कोणची उपकाराची भाषा नाही. आजच्या बादर समाजसेवेसारखा हा बँड वाजा आगर ताशाने मी विसरून गेले होते. आम्ही कोणकोणत्या वेळी पचवल्या. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला चिवडले आहेत. म्हणून आज मी तुमच्या बैऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकीबाईंनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबत आहात, माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबत आहात, पण गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबत आहात. म्हणूनच आज मी तुमच्या या संतापापुढे हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.